मल्हार पतंग उडवतोय, पतंग वर जा, पतंग उडवायचंय. आणि बघा आता हे कुठे घेऊन आलाय. हा डोंगर आहे एक मोठा, इकडून ही बाजूला तुम्हाला वस्ती दिसेल आणि या बाजूला बघा आता तो घेऊन आलाय मला. बापरे, इथं किती साऱ्या कोंबड्या आहेत आणि इथं आहे पाण्याची टाकी. हे पाय कोंबड्या हेच खातात उकिरड्यांमधलं, मस्त अंडी बिंडी मिळतात. तर हे इथं बघा, ह्या सरपणाच्या मुळ्या बघू शकता. मल्हार तिथपर्यंत पोहोचला कारण त्याला जास्त घाई आहे. दम लागला अक्षरशः, मोठा डोंगर चढून आम्ही आलो. हे बघा किती मस्त सरपण वगैरे तोडून ठेवलं इथं. आता इथून चला, असा मोठा डोंगर आहे आणि या बाजूला आता आम्ही इथं आलोय. पूर्ण तुम्हाला डोंगर दाखवते मस्त. आता इकडं बघा, इथं ऊस आहे खरं तर, आणि या बाजूला इकडे गाव दिसतंय. हे जे गाव दिसतंय ना, हे तुम्हाला सांगते खामगाव आहे. हे जे आहे ही इकडे या बाजूला कॉलनी माणिकडोह वसाहत या बाजूला दिसेल. आणि हे पहा, आता आज आम्ही आलो होतो कशासाठी तर पतंग उडवण्यासाठी. मस्त पोरं इथं पतंग उडवतात ते बघा, किती लांब जवळजवळ ही मुलं पतंग उडवतात तेच. इथून छान आपला डॅम पण तुम्हाला बघायला मिळेल. मस्त पाणीच पाणी. झालं का उडून? अरे मल्हारला शिकव ना, त्याचं घे ना, दे बांधून दे. पतंग उडवायसाठी आम्ही इकडे आलो आलो बघा. हा काय किती उडवले सकाळपासून पतंग का आत्ताच आले? हा काय हे कधी घरी बनवला का हा?
हा.
अरे वा, मस्त शिपूट बिपूट त्याला भारी बांधले. हा काय विकत आणला घरी?
घरी राहतात.
अरे वा, हे पोरांनी मस्त असे पतंग बनवलेत. तू उडवला का?
भावड्या.
हे पहा आता, हे बघा मस्त लांब. अरे पडणार पडणार, उचल उचल उचल. अरे हिसक्या मार, हिसक्या काय मारायचा हिसक्या. ए ह्याच द्या ना करून, ह्याच तरी करून चल.
येते ना तुला, दे करून चल मल्हारच. मल्हार, ए मल्हार इकडे दे. अरे तो देईन ना, ए दे रे करून त्याच. तुला येते करता ते?
नाही, त्याला येते छोट्या दादा.
हा मग त्याच्याकडून घे करून चल. मल्हारने गाडी फडफड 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 करत आणलं. गाडीची जी हे होती ना त्याने ते असं हे झालं, असं झालं है ना.
काल पण तशीच होती.
हम्म.
आणि मला गाडी कुठे उतरवत होती तुम्ही?
कोणती गाडी? होय, पतंग किती दिवस झाले उडवताय? तर हा डोंगर आहे बघा वाळल्या अक्षरशः. आजूबाजूचा परिसर तुम्ही पहा. आणि ही मुलं इथं पतंग उडवतात आहेत. तर मस्त घरगुती त्यांनी पतंग बनवलेत आणि उडवतात आहेत. आणि या बाजूला बघा तुम्हाला डॅम दिसेल.
मग आता ते पण
हम्म. आणि मल्हार तिकडं नाही बाळा, इथंच देणार ते तुला करून. आणि हा इकडं पळतोय, तिकडं जायचंय पतंग उडवण्यासाठी. त्याला आता इथं आम्ही करून देतो, म्हणजे तो जरा वेळ इथं उडवेल. आणि त्याने बघा तो किती मोठं त्याला शेपूट लावले आणि छान पद्धतीने असं बांधलाय. मल्हारला विकत आणले दोन, एक तर त्याने फाडून टाकला आणि एक आता उडवण्यासाठी बघा तो कुठे गेलाय. बघायचंय का ते बघा, दिसला का ते बघा तिकडे गेलाय. तर चला, हवा नाही आजला, त्यात वारा पाहिजे आहे ना. वारा असेल तर छान तो उडलं जातं. काय पूर्ण नाव सांग तुझं, काय ग?
अनुष्का युवराज जाधव.
आणि हिच
सांग प्रांजल.
तू कितवीला आहे?
सहावी.
तू ग?
पहिली.
आ
मोठ्या सांग ना. पहिली.
पहिलीला कुठं जाती?
कॉलनी.
कॉलनीत. आणि ही कितवीला आहे?
बालवाडी.
आणि तो मागचा?
हा तिसरी.
हम्म हे कोणचं पोर आहे?
तिसरी.
हं? हे कोणाचं आहे?
अरे ते माझ्यासोबत होत.
याला ओळखता का तुम्ही? याला ओळखता? मल्हारला ओळखीता ना? ओळखीते का ग?
हा.
हा
शाळा ते.
अच्छा,
मम्मी येत ना रात, पप्पा पण येत ना रात.
मग तू कोणत्या फोनवर बघते?
मामाच्या.
अरे वा. तर बघा ही मुलगी आपल्या मल्हारची व्हिडिओ बघतीये. आणि छोटी छोटी बाल कंपनी आहे बघा ही. बघा ही बसली आता मस्त. आता ए याचा दे ना बाळा बांधून.
अरे बांधून ना उडून बोल.
हा बघ या घरगुती मस्त पतंग बनवलाय, गेला हवेत. अरे याला ना बांधून.
बघ किती छान. इकडे कर ना आमच्याकडं, तिकडे बघ दाखव.
पुढं.
हा अरे गेलो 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 वर गेलो. अरे वर गेलो रे, राहू दे का.
हा
बाबा पतंग बघ किती वरती गेलाय.
एक दिवशी तर डायरेक्ट माझा दादा सांगितलं बाई माणसाची दादा.
हे बघ, sir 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 आता हा वरती जायला लागलाय. फोटो काढ एक. नको नंतर काढ, पहिले व्हिडिओ बघ. बापरे सोड रे ए पोऱ्या सोड. अरे एवढं जागा आहे, वर जायला लागलं.
बाबा जागा तुटला
वा
त्यांना त्यांच्यासोबत लावते ना.
बघ किती भारी वरती गेलाय.
आता त्याच्यापेक्षा मी आमची काल किती वरती गेले.
ए मल्हारचं ते नीट तिथं करून दे ना इकडून, ते निघालय ते. अरे तू धागा धर ना, ए पोरा तू धागा धर. आणि धर मल्हार, धर धर पकड. हा बघ मल्हार, मल्हार हे लय थोडं जाते रे, मस्त आहे बघ ना. लांब गेलं पाहिजे बघ. या हा तिकडे पण कर जाते का इकडे आण बाळा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मल्हारचं पण मस्त पतंग वरती आले, छान पतंग महोत्सव चालू आहे आता. मल्हार बघ ना तुझं लयच भारी गेलं वरती आहे ना. हं? बघा आता हे मल्हारचं पतंग. अरे मल्हार बघ तुझं त्याने किती वर घालवलंय पतंग ते बघ. मल्हार मल्हार वड ते वड पडायला लागलं. वड ग वड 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 पडायला लागलं. वड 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 खसा कस गुतडा होईन. अरे वड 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 अरे वड वड अरे पडलं.
दाखव का आता?
आता आता गुंडाळा मार मार गुंडाळा.
आता आता उडवशील ना?
हा मार गुंडाळा. अरे तुला येत का उडवता? अरे काय बाल्या माणसा, मल्हार तू पतंग छान उडायला लागलाय मस्त. मल्हारने एवढी गुंडी आणलेली होती मस्त प
सगळे आता आता सगळी हे करायची.
लय वरती गेला मल्हारचा आता मस्त त्याने उडून दिले. मल्हार पतंग उडवतोय, पतंग वर जातोय म्हणतो मला पतंग वडून घेते आता. तर चला वार आहे, तो केस वगैरे अवतार झालाय. हे पहा मल्हारचं पतंग इकडच्या ह्या बाजूने.
पुढे
संध्याकाळची वेळ झालेली आहे डॅम कडं. तर डॅम त्या बाजूला दिसतोय. इथं मल्हार आता पतंग उडवतोय आणि पतंग पाहू शकता, मी तुम्हाला पतंग दाखवते. तर पतंग गेलाय डायरेक्ट वरती, इकडून एक पतंग गेलाय आणि इकडून एक गेलाय. मल्हारचा सगळ्यात उंचावर पतंग पोहोचलेला आहे. आता तुम्हाला सांगते धागा कमी पडायला लागलाय, त्याच्यामुळे आता जास्तीत जास्त धागा वाढवायचा आहे मल्हारला. आणि यांचं पण पतंग बघा कुठे गेलाय वरती, तर पाहू शकताय. तर अशा पद्धतीने हा आजूबाजूचा परिसर पहा, मस्त डोंगरावरती छान पतंग उडवत उडले जातात आणि मस्त हा डोंगरावर छान अशी हवा लागतीये. तर बघा हा पतंग महोत्सव आता चालू झालेला आहे.
दे, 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 दे. तू पण दे आता.
झालं ना पतंग उडून? तर पतंग उडून सगळी पोरं चालली घरी. उद्या येणार का? उद्या येणार ना बाबा? पडायचं इथं. आता ही कोंबड्या बघा.